युवा भीमसेना सामाजिक संघटनेच्या वतीनं महाराष्ट्र राज्य राज्यस्तरीय सामाजिक पुरस्कार वितरण सोहळा संपन्न. नमस्कार, पी एम न्यूज एकोणीसशे सहासष्टमध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूयात काय आहे सविस्तर बातमी. दिनांक पाच जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी वैराग, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर येथील भारतीय दलित महासंघाचे तालुका अध्यक्ष मल्हारी भारत ठोंबरे यांना शाहू फुले आंबेडकर चळवळीचे कार्यकर्ते व बार्शी तालुका दलित महासंघाच्या माध्यमातून उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल मल्हारी ठोंबरे यांना राज्यस्तरीय गौरव पुरस्कार सोलापूर येथे प्रदान करण्यात आला. सदर पुरस्कार मिळाल्याबद्दल जगदंबा समूहाचे अध्यक्ष डॉक्टर कपिलदादा कोरके, सचिव अमिता दिदी कोरके, प्रदीप करडे सर व जय जगदंबा कॉलेज ऑफ एज्युकेशन वैरागचे प्राचार्य doctor Thackeray sir, doctor Balasaheb Dolse sir, ज्येष्ठ प्राध्यापक कुलकर्णी सर, प्रशांत गुंड सर, धीरज डोळसे सर व सचिन कुलकर्णी सर इत्यादी सर्व स्टाफ व शिक्षकेतर कर्मचारी यांच्याकडून त्यांना वाटचालीस हार्दिक शुभेच्छा देऊन त्यांचे खूप खूप यावेळी अभिनंदन करण्यात आले. पी एम न्यूजकरिता मुख्य संपादक किशोर सोनावणेसह मी राम बिडकर, वैराग, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर.